काय गृहमंत्र्यांनी काय बदल हवे?
फक्त फक्त मसाजोगच नव्हे, मसाजोग असेल, परभणी असेल, अशा पद्धतीच्या अनेक घटना आज महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. महाराष्ट्रामध्ये सुरक्षिततेच्या बाबतीत फार असुरक्षित वातावरण निर्माण झालेलं आहे. लोक घाबरलेले आहेत, जाती जातीमध्ये तेढ निर्माण झालेली आहे. अशा वातावरणामध्ये कायदा सुव्यवस्थेवरती काम करणं गरजेचं आहे आणि गृहमंत्री साहेबांनी सुद्धा आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा कडक कारवाई त्या ठिकाणी करणं आवश्यक आहे. हे प्रकरण तडीस नेणं गरजेचं आहे. ज्यांच्यावरती अन्याय झाला आहे त्यांना न्याय मिळणं गरजेचं आहे. आणि मी या गोष्टीकडे किंवा या प्रकरणाकडे कुठल्या एका चष्म्यातून बघत नाही. या प्रकरणाकडे बघत असताना सबंध महाराष्ट्रामध्ये लोकांच्यामधून निवडून आलेला एखादा लोकप्रतिनिधी जर अशा पद्धतीने त्यांना मारहाण केली जात असेल आणि अमानुषपणे अशा पद्धतीने हे जर कृत्य सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये घडत असेल तर याला कायदा आणि सुव्यवस्था हे महाराष्ट्रामध्ये कोणी तोडू शकत नाही या बाण्यानं उत्तर देणं गरजेचं आहे.
गृह खाता आबांचा आदर्श विसरलाय का?
गडचिरोलीचा गडचिरोलीचा विकासाचा पाया आबाने घातला.
गृह खाता आबांचा आबांचा आदर्श विसरला आहे का?
गडचिरोलीच्या विकासाचा पाया आबाने आबाने घातला. आज मुख्यमंत्री त्याचं पालकमंत्रीपद स्वीकारतायत, काय विशेष प्रतिक्रिया?
आता त्याच्या बाबतीत त्यांनी पालकमंत्रीपद स्वीकारलेलं आहे अशी बातमी आलेली आहे का?
त्यांनी तशी सकारात्मकता दाखवलेली आहे.
जर तशी सकारात्मकता असेल तर चांगली गोष्ट आहे. आबांनी त्या भागामध्ये विकासाचा पाया रचला होता, त्या भागामध्ये विकास होणं गरजेचं आहे. आजही आम्ही त्या भागामध्ये जातो, त्या भागातली लोकं आपुलकीनं चौकशी करण्यासाठी आम्हाला भेटण्या भेटायला येतात. विकासाच्या बाबतीत किंवा जो विकास करेल त्या व्यक्तीच्या बाबतीमध्ये जाणीव ठेवणारे माणसं त्या भागामध्ये आहेत हे आम्हाला गेल्या दहा वर्षामध्ये बघायला मिळालेलं आहे. त्यामुळं त्या भागामध्ये जर ते चांगला आणि लोकांना अपेक्षित असलेला विकास करू शकले तर लोक त्यांना डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही.
गृहमंत्री.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.